नमस्कार मित्रांनो, NSB digital मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण डिजिटल सातबारा कसा काढायचा हे बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. गुगल ब्राउझर ओपन करून घ्या, टाईप करा डिजिटल सातबारा. हे बघा, एक नंबरची वेबसाईट आहे महाभूमी डिजिटल सातबारा. हा सातबारा सर्व ठिकाणी चालणार आहे, याला कोणत्याही सही शिक्क्याची आवश्यकता नाही. तलाठी स्वाक्षरीमध्ये, डिजिटल स्वाक्षरीमध्ये हा असतो, याला कोणत्याही सही शिक्क्याची गरज नाही, सर्व शासकीय कामासाठी वापरता येतो. चला तर मग बघूया. OTP basic log in, तर याच्यावर क्लिक करा, आपला मोबाईल नंबर टाकून घ्या आणि सेंड OTPवर क्लिक करा. आपल्या मोबाईलवर एक OTP येईल. OTP आलेला आहे, आपण OTP टाकून घेऊ. OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय OTPवर क्लिक करा. डिजिटल सातबारा, डिजिटल आठ आणि डिजिटल साईन फेरफार हे आपण काढू शकतो. माझ्या अकाउंटमध्ये 40 रुपये आहेत. तुमच्या अकाउंटमध्ये नवीन अकाउंट असेल तर आपण पेमेंट रिचार्ज अकाउंटमध्ये जाऊन आपला अकाउंट रिचार्ज करून घेऊ शकता. 15 रुपयापासून तर 1000 रुपयापर्यंत आपण याच्यामध्ये ॲड करू शकता. पेमेंट हिस्ट्रीमध्ये आपण जे ॲड केलेलं आहे, जे सातबारा डाउनलोड केलं आहे ते आपल्याला दिसेल. चला तर मग आपण आता डिजिटल सातबारावर क्लिक करायचं. आपला जिल्हा निवडून घ्यायचा, तालुका निवडून घ्यायचा, गाव निवडायचं, गट नंबर टाकून घ्या. खाली आपला गट नंबर टाकून घ्यायचा. This is digital satbara sign in, याला ओके करायचं. आपला सातबारा डाउनलोड होईल. सातबारा डाउनलोड झाल्यानंतर आपला फाईलमध्ये सातबारा डाउनलोड होईल. आपण इथं पण पाहू शकता पेमेंट हिस्ट्रीमध्ये हे पण 24 घंटेच्या आत हे इथं राहत नाही आहे. पेमेंट हिस्ट्रीमध्ये आपण सातबारा डाउनलोड करून घेतलेला आहे आपला. बघा, आपला सातबारा डाउनलोड झाला फाईल. आपण सातबारा ओपन करून दाखवूया. आपला सातबारा डाउनलोड झालेला आहे फाईलमध्ये, आपण डाउनलोड करून घेऊया. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी सोप्या भाषेमध्ये डिजिटल सातबारा कसा डाउनलोड करायचा हे आपण आज पाहिलेलं आहे. कोणत्याही सही शिक्क्याची आवश्यकता नाही. सर्व शासकीय कामासाठी हा सातबारा आपल्याला वापरता येईल. हा डिजिटल स्वाक्षरीमध्ये असतो, यामुळे कोणत्याही सही शिक्क्याची आवश्यकता नाही. धन्यवाद मित्रांनो. घरबसल्या आपण हा सातबारा काढू शकता. आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करून घेतल्यावर आपल्याला असेच व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ आपण व्हिडिओ टाकल्यानंतर आपल्याला व्हिडिओ दिसतील. धन्यवाद. लॉगआउट करून घ्या.